ठाकरे गटाच्या मुखपत्रामधून थेट मुख्यमंत्री शिंदेंनाच अटक करण्याची मागणी केली जाते. भाजपचे आमदार ganpatgaikwad यांनी शिंदेंकडे त्यांचे कोट्यवधी रुपये असल्याचा कबुली जबाब दिलेला आहे आणि हे मनी लॉन्ड्रिंगचे प्रकरण असल्याचा ठाकरे गटाचा दावा आहे. ganpatgaikwad यांचा कबुली जबाबच एफ आय आर समजून मुख्यमंत्र्यांना पीएमएलए कायद्यानुसार अटक झाली पाहिजे अशी मागणी ठाकरे गटानं केलेली आहे. तर एक अग्रलेखामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूयात. महाराष्ट्रामध्ये मिर्झापुरी राजकारण घडतंय, पोलीस ठाण्यात सुद्धा कुणीही सुरक्षित नाही तर काहीच सुरक्षित नाही, कायदा सुव्यवस्था गुंडांच्या अड्ड्यावर कचरा काढत आहे. गुन्हेगारी संघर्षाचे सूत्रधार राज्याचे मुख्यमंत्री शिंदे आहेत. मोदी आणि शहा यांनी नेमलेल्या मुख्यमंत्र्यांच्या नावानं गुंडगिरी आणि रक्तपात सुरू आहे. ganpatgaikwad यांनी एक महत्त्वाचा कबुली जबाब दिलेला आहे. एकनाथ शिंदेकडे गायकवाडांचे कोट्यवधी रुपये आहेत, हे मनी लॉन्ड्रिंगचं प्रकरण आहे. मुख्यमंत्र्यांना पीएमएलए कायद्यानुसार अटक झाली पाहिजे असं samnaच्या अग्रलेखात म्हटलेलं आहे. ईडीनं गायकवाड यांचा जबाब घेऊन कारवाई करावी तर असं सुद्धा या अग्रलेखात म्हटलेलं आहे.